satish bhosale उर्फ खोक्या भोसलेला आता प्रयागराजमधून अटक करण्यात आली. Beed पोलिसांचं पथक प्रयागराजमध्ये दाखल झालं. Beed पोलिसांनी अखेर खोक्याला ताब्यात घेतलंय. सतीश भोसलेला आज बीडमध्ये आणलं जाणार आहे. न्यायालयाच्या परवानगीनंतर खोक्याला घेऊन पोलीस आता बीडसाठी रवाना होणार आहेत. Beed पोलीस सतीश भोसलेवर काय कारवाई करणार याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे आज दिवसभर या संदर्भात काय घडामोडी घडतात, बीडमध्ये नेमकं खोक्याला कधी घेऊन आणण्यात येतं, त्याचे नेमके राजकीय परिणाम काय होतात, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. कारण आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुरेश धस यांचा खोक्या हा कार्यकर्ता असल्याचं कळतंय.
satish bhosale जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सर, क्या आगे की प्रोसेस होने वाली है?
अभी जो फ़िलहाल रिसेंटली हम लोगों ने टोटल तीन एफ I R register की हैं, जिसमें से दो F I R Shirur Kasar police station में है, एक F I R Chaklamba police station K under है, एक F I R forest act K तहत फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दाखिल की है. तो उसको अरेस्ट करने के बाद इन सभी इन्वेस्टिगेशंस में उसको लिया जाएगा.
तर दृश्य आपण पाहतोय, सतीश उर्फ खोक्या भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यानंतर केल्यानंतर आता ही दृश्य आहेत. पुढारी न्यूजच्या हाती ही दृश्य लावले लागलेली आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, खोक्याची दृश्य आहेत, त्याला ताब्यात घेण्यात आलं प्रयागराजमध्ये आणि त्या ठिकाणचे दृश्य आपण आता पाहतोय. पुढारी न्यूजच्या हाती हा फोटो लागलेला आहे, ज्या ठिकाणी खोक्याला प्रयागराजमध्ये ताब्यात घेण्यात आलं आणि त्यानंतरची दृश्य आपण पाहतोय. satish bhosale उर्फ खोक्याला Beed पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत जोडलेत. मी उदयकडे जाणार आहे. उदय, खरं तर खोक्याला Beed पोलिसांनी ताब्यात घेतलं, प्रयागराजमधून अटक करण्यात आली आणि पहिल्यांदा ते पुढारी न्यूजच्या हाती सुद्धा फोटो लागलेला आहे. काय अपडेट आहेत आज बीडमध्ये आणण्याच्या प्रक्रियेसंदर्भातल्या काही हालचाली सुरू आहेत का?
नक्कीच करण, satish bhosale उर्फ खोक्यावर जे गुन्हे दाखल झाले होते त्यानंतर बीडचे दोन पथकं त्याच्या पाठीमागे होते, परंतु तो मिळून येत नव्हता. या दरम्यान तो प्रयागराजमध्ये असल्याची माहिती मिळाली, लोकेशन ट्रेस झालं आणि बीडचे पोलीस अधीक्षकांनी प्रयागराजच्या पोलीस अधीक्षकांशी संपर्क साधत त्याबाबतची माहिती दिली. तेथील पोलिसांनी खोक्याला काही कळायच्या आत त्याला अटक केली आणि पोलीस ठाण्याला घेऊन आले. त्यानंतर Beed पोलिसांचं पथक हे प्रयागराजसाठी रवाना झालं होतं. आज सकाळी हे पथक प्रयागराजला पोहोचल्यानंतर त्यांनी आता कायदेशीरदृष्ट्या खोक्याला आपल्या ताब्यात घेतलंय. आता न्यायालयाच्या परवानगीनंतर त्याला तिथून बीडकडे आणलं जाणार आहे. या आणण्यासाठी त्याला विमानाने आणता येईल अथवा रेल्वेने आणता येईल याबाबतची देखील चाचपणी केली जाणार आहे. कारण त्याला ताब्यात घेतल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्याला न्यायालयात हजर करणं आवश्यक असल्यानं ही उपाययोजना केली जाणार आहे आणि या ठिकाणी आणल्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं जाईल आणि त्याची पोलीस कोठडी मागितली जाईल. आपण जर पाहिलं तर सतीश भोसलेवर तीन गुन्हे दाखल आहेत. यामध्ये एका व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण, दुसरं म्हणजे ढाकणे पिता पुत्राला मारहाण, तसेच घरात गांजा आढळला, असे तीन गुन्हे दाखल आहेत. तर दुसरीकडे वन विभागाने दोन गुन्हे दाखल केलेत. यामध्ये वन्यजीव प्राणी अधिनियम जो आहे, संरक्षण अधिनियम, त्यानुसार एक गुन्हा आहे आणि दुसरे म्हणजे त्याचं जे घर आहे ते अतिक्रमणामध्ये आहे, वन विभागाच्या जागेमध्ये आहे, त्याबाबतचा देखील त्याला खुलासा सादर करण्याची मुदत दिलेली आहे सात दिवसाची, त्यानंतर त्यावर देखील कारवाई केली जाणार आहे. अशा पद्धतीने पाच गुन्हे आहेत जे दोन विभाग वन विभागाचे आहेत आणि तीन पोलिसांनी दाखल केलेले आहेत. आता या सगळ्या गुन्ह्यांच्या तपासासाठी खोक्याला ताब्यात घेतलं जाऊ शकतं आणि पुढील कायदेशीर कारवाई होऊ शकते. कारण.
नक्कीच उदय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.